शिंदखेडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरातील नगरपंचायत मालकीचे भाजी मंडईचे एकोणसाठ ओटे दिनांक पंचवीस जानेवारी रोजी भाजी विक्रेत्यांसाठी खुले करण्यात आले होते व भाजी विक्रेत्यांनी त्या ठिकाणी जाऊन आपली दुकानेही थाटली होती, परंतु ग्राहकांचा चांगला प्रतिसाद न मिळाल्यामुळे दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सदर भाजी मंडई ओसाड पडली होती. आज सर्व भाजी विक्रेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौफुली येथे बस स्टँड रोडवर आपली दुकाने लावली आहे. सदर भाजी मंडीतील ओटेधारकांनी सांगितले की त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही. महिला विक्रेत्यांना या गोष्टीचा खूप त्रास सहन करावा लागतो. तसेच ग्राहक भाजी मंडईत प्रवेश करत नाही. परस्पर रस्त्यावरील विक्रेत्यांकडून भाजीपाला खरेदी केला जातो. यामुळे सदर भाजी मंडईतील ओटेधारकांना याचं नुकसान सहन करावं लागत आहे. एका भाजी विक्रेत्या महिलेने सांगितले की खर्च करून ओटा घेतला होता, मात्र दिवसभरात या ठिकाणी एकही ग्राहक फिरकत नसल्यानं भाजीपाला नाशवंत होऊन मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. भाजी मंडईच्या बाहेर अतिक्रमणाचा विळखा कायम असून या ठिकाणी भाजीपाला घेण्यासाठी येणाऱ्या वाहनांना पार्किंगची सुविधा देखील उपलब्ध नाही. त्यामुळे एक ना अनेक समस्यांचा सामना या व्यावसायिकांना या ठिकाणी करावा लागत आहे.
निलाव पद्धत झाली बऱ्यापैकी. एवढी आमची इच्छा नव्हती की एवढे महाग गेले बुवा, त्यामुळे आम्ही काही घेतलं नाही. तरी केलं आम्ही, तरी दहा पंधरा हजारपर्यंत अपेक्षा होती आमची, मिळतील आम्हाला, पण त्याच्यापेक्षा जास्ती झालं, त्याच्यामुळे काय आम्ही घेतले नाही. आमची आम्ही घेतलं नाही.
तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही प- ओटा घ्या ओटा घेतलेला नाही आहे, परंतु भविष्यात तुम्हाला पर्यायी जागा जर करून दिली तर तिथं तुम्ही जाणार का?
आम्हाला पर्याय जागा कधी करून दिली तर आम्ही जाऊ, नाही ते
आणि त्या ठिकाणी असंही लिलाव पद्धत केली आणि एवढे महाग ओटे गेले तर तुम्ही घेणार का ते?
नाही, एवढे महाग होते नाही घेणार आम्ही. हे माझं घर आहे, अंगण परिवार सहित आम्ही छोटं मोठं असं इथे करतोय. असं आम्हाला पर्याय जागा भेटली, चांगली जागा भेटली तर आम्ही करू. एवढे महाग आमचे
किती वर्षापासून तुम्ही हा बिझनेस करतायत?
तरी दहा अकरा वर्षापासून.
प्रतिनिधी भूषण पवार, Maza Maharashtra News, शिंदखेडा.